नमस्कार मित्रांनो, Travel story with AK चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत सिम्स पार्क, जे की कुन्नूरमध्ये आहे. सिम्स पार्कची समुद्रसपाटीपासूनची उंची 1780 मीटर एवढी आहे. कुन्नूरमध्ये भेट देण्यासाठी हे एक महत्त्वाचे पर्यटन ठिकाण आहे. येथील कमाल तापमान 28 अंश सेल्सिअसपर्यंत जाते आणि किमान तापमान 5 अंश सेल्सिअसपर्यंत घसरते. या बागेचा एरिया हा 12 हेक्टर जमिनीच्या क्षेत्रफळावर पसरलेला आहे आणि त्यात अनेक नैसर्गिक फायदेही आहेत. हे पार्क कम बॉटॅनिकल गार्डन आहे, जे 1874 साली श्री जे.डी. सिम्स आणि मेजर मरे यांनी 100 वर्षापूर्वी जमिनीच्या नैसर्गिक आराखड्याभोवती विकसित केले. या पार्कमध्ये जगभरातील विविध ठिकाणाहून आणलेल्या वनस्पतींच्या अनेक प्रजातीचे झाडे, झुडपे उद्यानामध्ये आहेत. या उद्यानामधील मुख्य कार्यक्रम मेमध्ये आयोजित केला जातो, जो की फळ शो आणि भाज्या शो असा आहे. या पार्कचे वैशिष्ट्य म्हणजे या बागेमध्ये रंगीबेरंगी फ्लॉवर्सचे बेड, लॉन आणि रॉकसहित काही सुंदर टेरेस आहेत. तसेच काही नैसर्गिकरित्या आढळणारी झाडे, झुडपे आणि वनस्पतीच्या अनेक असामान्य प्रजाती आहेत, ज्या जगभरातील विविध ठिकाणाहून आणल्या गेल्या आहेत. या पार्कमध्ये विविध शोभवंती वनस्पती आणि फुले आहेत. यामुळे या पार्कचे सौंदर्य अजूनच वाढते. येथे रुद्राक्ष, दालचिनी, Queensland, curry pine, Araucaria, Quakers, Phoenix, Magnolia, pine, turpentine, camellia यासारखे अनेक मनमोहक झाडे आहेत. या उद्यानात 85 कुटुंबाच्या 255 प्रजातीच्या 1000पेक्षा जास्त प्रजातीच्या वनस्पती आहेत, ज्या मोठ्या प्रमाणात वनस्पतीचे विविध गटात समाविष्ट करतात. येथे अद्वितीय उष्णकटिबंधीय पर्वतीय हवामान असल्यामुळे बागेतील फुले आणि झाडे वाढवण्यासाठी अनुकूल हवामान आहे. तापमानातील तफावत कमी असते आणि पावसाचे वितरण लोकलमध्ये एक समान असते, त्यामुळे फुलांचा काळ लांबतो. या बागेमध्ये वर्षभर आणि हिवाळ्यातही हजारो पर्यटक भेट देतात. पार्कमध्ये सर्व उंच उतारांवर वळणदार फुटपाथ असलेले नैसर्गिक शोला हे सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि नयनरम्य हे या उद्यानाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. या पार्कमध्ये मधोमध एक पाण्याचे सुंदर तळे आहे आणि त्याच्या शेजारी लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणे देखील आहेत, ज्यामुळे लहान मुलांचे मन येथे अधिक रमल्या जाते.
पार्कच्या मध्यावर सुसज्ज हिरवळ, कलात्मकरित्या मांडलेल्या शोभेच्या बेड्स आणि सुंदर दिसणाऱ्या आणि फुलांच्या वनस्पती किंवा झुडपांची भरपूर विविधता ही डोळ्यांना आनंदाची पावती आहे.